कोळा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार किरणभाऊ पांढरे आपल्यासोबत आहेत. त्यांचं Ransangram News स्वागत प्रथमतः.
नमस्ते साहेब.
तर साहेब, तुम्ही आता कोळा जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवत आहात, तर का कोणत्या बेसवरती किंवा काय तरुणांना आव्हान करसाल तिथल्या नागरिकांना?
तरुणासनी मी एवढंच सांगेन की खऱ्या अर्थानं मला आज आमचे तालुक्याच्या पक्षाचे आमदार आमचे बाबासाहेब देशमुख हे बी तरुण आहेत आणि तरुणांनी ही सगळी मागच्या वेळची बी इलेक्शन हातात घेतलं होतं आणि येणाऱ्या आता बी माझ्यासाठी सुद्धा युवकांनी खऱ्या अर्थानं मला जी एवढा प्रतिसाद मिळतोय, बुजुर्ग असतील, जे माझे वडीलधारी असतील, माझ्या भावासारखे असतील, काही अशा ज्या व्यक्तीने जे म्हणजे युवकांनी एवढा हातामध्ये इलेक्शन घेतलंय की बाबा मला एवढा प्रतिसाद आहे की म्हणजे मी म्हणण्यापेक्षा आज तुम्ही ग्राउंड रिपोर्ट केला असेल किंवा काय गोष्टी तुम्ही जाणून घेतल्या तर तुमच्याही म्हणजे मनामध्ये ते ही होऊ शकतं की बाबा खरं आहे की बाबा खरंच किरण भाऊ म्हणतात ते खरंच आहे, अशा पद्धतीनं तुम्ही थोडं ग्राउंड रिपोर्ट बी घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
कोळा भागातील लोकांच्या काय समस्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने तुम्ही सोडवणार आहात?
या भागातल्या समस्या अशा आहेत साहेब, आज बघायला गेलं तर आमच्यात शेतकरी युवक वर्ग शेतीकडे जास्त वळलाय. नोकरीच्या मागे न लागता युवक वर्गाने शेतीमध्ये जे काय डेव्हलपमेंट, जे काय दुधाचे व्यवसाय असतील, आज दुधाच्या व्यवसायामध्ये आमच्या भागामध्ये तसं बघायला गेलं तर एखादा चिलिंग पॅन्ट काढायला पाहिजे होता की बाबा एवढ्या लांब जाऊन त्याचा खर्चाचं बजेट किंवा दुधाला दोन रुपये कसा आपल्याला जास्त भाव देता येईल, या माध्यमातून या भागामध्ये इथनं दूध जर पन्नास किलोमीटर शंभर किलोमीटर अंतरावर ते जात असेल चिलिंग होण्यासाठी, तर त्या अंतरामध्ये जे काय गोष्टी घडणार आहेत, जे खर्च येणार आहे ते इथंच शेतकऱ्यांनी जर मिळाल तर त्याचे एक दोन चार रुपये वाढवून मिळतील. त्या एक माध्यमातून मी विचार केलेला आहे. परत तुम्हाला सांगतो, आता जिल्हा परिषद शाळा असे एक कल्पना माझ्या डोक्यामध्ये आहे की आज मुलं जिल्हा परिषद शाळा शिकायला थोडं कप डगमगतात, तर जिल्हा परिषद शाळामध्ये मला असा प्लॅन विजन करायचा आहे की बाबा एक दहा जिल्हा परिषद शाळा अशा म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक वेगळं बाबा मॉडिफिकेशन असेल अशा पद्धतीचा एक दहा शाळा आमच्या भागामध्ये आमच्या गटामध्ये बनवायचं माझं व्हिजन आहे पहिलं जिल्हा परिषद शाळा.
बरोबर. या या भागातील काय नागरिकांची अडचणी आहेत आणि कशा पद्धतीने तुम्ही सोडवले जातील?
या भागामधल्या अडचणी अशा आहेत, त्या खरं सांगायला गेलं तर साहेब मी काय कुणावर टीका करायला किंवा कुणाला तर नावं ठेवायला मी या राजकारणामध्ये आलेलो नाही. माझा खरा उद्देश आहे हा लोकांनी आपण काय चांगलं देता येतंय.
बरोबर.
ह्यो असा आहे, त्यो तसा आहे, अमुक आहे, त्यानं असं केलं, ह्यानं असं केलं, ह्यासाठी मी या राजकारणामध्ये उतरलेलो नाही. मला दोन गोष्टी करायला आवडतात. एक समाज प्रबोधन करायला आवडतं. समाज प्रबोधन म्हणजे काय असतं की बाबा आपण काय करणार आहे हे लोकांनी सांगितलं पाहिजे. त्यानं काय केलं, अमुक केलं, हे टीका करून हे प्रगती होणार नाहीये. ह्याच्यामध्ये लोकांचे माथे फिरले जातात. त्याच्यामुळं माझं जे विजन आहे ते लोकांनी कशा पद्धतीनं आपण बाबा मार्गदर्शन करू. एखाद्या काय काय गोष्टी अशा असतात साहेब, एखाद्या नुसत्या कुणीतरी बांध फोडला म्हणून त्याच्या डोके फुटले जातात.
बरोबर.
तर तसल्या गोष्टीत मी कवाही कुठल्याही व्यक्तीला मी समर्पण करत नाही. तर माझं एक विजन असतं की बाबा चला आज दोघांनी बोलवायचे, हा बाबा हे चुकीचं तुम्ही करताय आणि ह्याच्यातनं आपलं नुकसान होणार आहे. मग ते कुठल्या पक्षाचं आहे, कुठल्या पार्टीचं आहे, कवाही माझ्या जीवनामध्ये मी ही गोष्ट केलेली नाही. तर नागरिकांनी एवढंच आव्हान करेन की मी या जिल्हा परिषद गटामधून, कोळा गटामधून मला उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि अजून जे खालचे दोन उमेदवार आहेत त्या गोष्टी ज्या आहेत ते साहेब उद्या सर्व आज मीटिंग आहे आमची, तर त्यात ते डिक्लेअर करतीलच, मी काय त्याच्याबद्दल बोलणार नाही. पर ज्या काय गोष्टी आहेत या जनतेसाठी, जनतेची काय फार मोठी कामं अशी म्हणजे बाबा काय त्यांची काय लय अपेक्षा नसते. त्यांची काय अपेक्षा असते, कुणाचं रेशन कार्ड थटलं असेल, कुणाचं बाबा एखाद्याचं वस्तू एखाद्याच्या पाणी येत नाही, ते काय कामं ग्रामपंचायतचे आहेत ते तर करतातच, परंतु माझ्याकडे एखादं बाबा जबाबदारी म्हणून बाबा ह्या भागातली जबाबदारी बाबा चला एखादी गोष्ट थकली असेल तर ते निश्चितपणे मी शंभर टक्के मानावर घेऊन ती मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन.
बरोबर. कोळा जिल्हा परिषद गटातून तुम्हाला नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद चांगला आहे साहेब. आता मी उभा मी इलेक्शनला उभा राहिलो म्हणजे मला मी म्हणणारच ना मला असं आहे तसं आहे, पण खऱ्या अर्थानं ज्या म्हणजे ज्या मतदारांनी ठरवलंय की बाबा हा ह्या वेळेला आपण किरण भाऊला मतदान द्यायचं, ही मी तर असं कसं आहे मी उमेदवार आहे म्हटलं मी म्हणणारच हो, मला <laughs> मला सगळीच वन साइड होते, पण मला असं सांगायचं नाही.
बरोबर.
खऱ्या अर्थानं ज्यांनी ज्यांनी काय ठरवलंय त्यांचा भरपूर प्रतिसाद आहे आणि सगळेजण येऊन मला सांगतात किरण भाऊ तुम्ही घाबरायचं नाही, तुमच्या मागं आम्ही ठामपणे उभा आहे, अशा पद्धतीचं लोकांनी मला आव्हान केलेलं आहे.
हे होते कोळा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार किरण भाऊ पांढरे आपल्यासोबत. धन्यवाद साहेब.